नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत नव्या व्हिडिओसोबत. मी आहे मिरज शहरामध्ये. मिरज हे ऐतिहासिक शहर हे ओळखले जाते या ठिकाणी तयार होणाऱ्या तंतुवाद्यांच्या कलाकारांसाठी. आणि मी असंच एक तंतुवाद्य या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. मी घेतला आहे मोबाईलचा हा बॉक्स, त्याला लावले आहे 4 रबर आणि एक क्रॉस या ठिकाणी पेन्सिल ही ज्या ठिकाणी या ठिकाणी व्हॉइस कंट्रोल करेल. आता याचा अशा प्रकारे तयार झालं आहे हे माझं तंतुवाद्य. This is not 100% perfect, but it will match near about 60 to 70%. व्हॉइसचा noise हा इतर नॉईज कमी होण्यासाठी मी या ठिकाणी लावत आहे थोडासा कॉलर माईक, याचा वापर करतोय. आणि पाहूया आपण एक धून मी या ठिकाणी तुम्हाला वाजून दाखवत आहे.